ही लोकांना त्रास देण्यासाठी नाही, सत्ता ही टीका टिप्पणी करण्यासाठी नाही.
बरं.
सत्तेत आल्यानंतर त्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे. मला आता विरोधक कुणी नाही.
कधी खेळणार तुम्ही? ओके, ही तुमची भूमिका आहे.
मी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा एक कुटुंब प्रमुख आहे. कुठला माझ्याकडं माझ्या नजरेत कुणी विरोधक नाही. मी कोणाला माझ्या नजरेत विरोधक म्हणून सुद्धा पाहणार नाही.
बरं.
मी सगळ्यांचा प्रतिनिधी आहे ना.
शस्त्र काय विधानसभेसाठी राखून ठेवलीत का? आत्ता नाही बोलण्याचं हे करून, म्हणजे शस्त्र म्हणजे प्रचारासाठी जे मुद्दे अशा अर्थानं आता काही कोणाला अंगावर घ्यायला नको, आता नंतर बघू.
कसले शस्त्र शस्त्र विस्त्र काय राखून? माझ्यासारखा स्पष्ट बोलणारा तुम्हाला पुढारी दिसणार सुद्धा नाही.
बरं.
पण मी राजमार्गाने चालणारा एक कार्यकर्ता आहे.
हं.
राजकारण सत्ता ही लोकांना त्रास देण्यासाठी नाही, सत्ता ही टीका टिप्पणी करण्यासाठी नाही.
बरं.
सत्तेत आल्यानंतर त्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे.
ओके.
त्यामुळे आपण डायव्हर्ट नाही व्हायचं.
बरं.
आज आपण म मी आज जर खासदार म्हणून त्या खुर्चीवर बसतोय, मी एका याच्या विरोधात बोलायचं, त्याच्या विरोधात बोलायचं, हे बोलण्यासाठी मला लोकांनी सत्य पाठवलं नाही.
हं.
मला कशासाठी पाठवलं? आम्हाला काहीतरी न्याय दे, आमच्या भागातले प्रलंबित प्रश्न सोडवणूक करण्यासाठी मला त्या ठिकाणी पाठवलं.
बरं.
त्यामुळं शस्त्र राखणे ह्या त्या गोष्टी असं काही नसतं.
ओके.
निवडणुकीला काय असं काय ते काय पहिल्या युद्ध होते काय, दारुगोळा स्टोरेज करायचं आणि मग निवडणुकीला बाहेर काढायचे, हे असं नसतं.
असं नसतं.
निवडणूक कुठली ठरवून होत नसती आणि कुठला मुद्दा ठरवून पण होत नसतो.
ओके.
वा तो वार पलटवार असतो. आपण एखाद्या क्रिकेटच्या खेळामध्ये आपल्याला माहिती आहे का आता आपण ह्या चेंडूला षटकार मारणार आहे, पुढलाचा चेंडू कसा आला त्यावर आपण आपलं ठरवित असतो ना.
हं. हं.
आता कसा शॉटी मारायचा का षटकार मारायचा का कुठली धाव काढायची, हे असं ठरवून नसतं ना.
बरं. ओके. त्यामुळे हा चेंडू तुम्ही आता काय खेळायचं नाही असं ठरवलेलं आहे. आता कोणतेही जरी समोर चेंडू आले तरी, जो समजा विरोधकांकडनं काही चेंडू समजा आले तर ते काय आता तुमच्या योग्य वेळी खेळणार तुम्ही.
कुठला चेंडू? मला मला आता विरोधक कुणी नाही.
ओके, ही तुमची भूमिका आहे.
मी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा एक कुटुंब प्रमुख आहे.
बरं.
माझ्याकडं आत्ता कुठला माझ्याकडं माझ्या नजरेत कुणी विरोधक नाही. मी कोणाला माझ्या नजरेत विरोधक म्हणून सुद्धा पाहणार नाही.
बरं.
मी सगळ्यांचा प्रतिनिधी आहे ना.
ओके.
उद्या निवडणूक लागल्यानंतर एका मी पक्षाचा, पार्टीचा कार्यकर्ता आहे. त्यावेळेस मी माझ्या पक्षाची भूमिका, माझ्या पार्टीची भूमिका मांडणार, माझा उमेदवार कसं निवडून आणता येईल त्यासाठी मी प्रयत्न करणार ना.
तुम्ही खासदार झाल्या झाल्या एक दुधासाठीचं आंदोलन केलं, त्या आंदोलनाचा परिणाम काय झाला आणि प्रत्यक्षात तुम्हाला आश्वासन काय मिळालं?
मी ज्या मतदारसंघाचा खासदार म्हणून निवडून आलो, मी त्या मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान फिरलो.
हं.
त्यावेळेस मला प्रत्येक ठिकाणी कांद्याचा प्रश्न माझ्यासमोर आला का कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे. आणि माझा मतदारसंघ हा शहरी भाग जर नगर शहर जर सोडलं तर बहुतांशी माझा मतदारसंघ समजा आता तालुक्याच्या ठिकाणी जरी शहरीकरण असलं पण ते ग्रामीण टच.
बरं.
आमचं नगर जरी आपण म्हणतो आज नगर शहर आहे, महानगरपालिका आहे, पण ते सुद्धा ग्रामीण टच. म्हणजे नगर शहरात राहणार माणूस कोण आहे, खेड्यातलाच येऊन थांबलाय ना तिथं.
बरोबर. हो, हो.
त्यामुळं आज शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून ज्या व्यवसायाकडे पाहतो तो म्हणजे दूधधंदा. तर दुधाच्या दरवाढीच्या बाबत एकदम लोकांची परिस्थिती अवघड आहे. त्यामुळं मी निवडणुकीत चित्र मी पाहिलं, त्यामुळं मी ठरवलं होतं का कांद्याच्या निर्यात बंदीच्या बाबत मी बोलणार. मी ज्यावेळेस दिल्लीला गेल्यानंतर पियुष गोयल मंत्री साहेबांना मी असो, आमच्या सुप्रियाताई असो, आमचे भगरे सर माझ्याबरोबर, बजरंग बाप्पा होते, कल्याण काळे, आम्ही चार पाच आमदार भेटलो. तर त्यांनी सांगितलं की कांद्याच्या बाबतीत मी त्या पद्धतीने तुम्हाला मदत करू शकतो, पण दुधाची दर वाढ हा राज्याचा प्रश्न आहे, तुम्ही राज्यात मांडा. म्हणून मी आंदोलन केलं.
बरं.